पराभवानंतरही जनतेच्या मनात सत्याचीच जीत, माजी आमदार सत्यजित पाटील. सत्यजित पाटील जरी धनशक्तीच्या पुढे निवडणुकीत पराभूत झाले असले तरी जनशक्तीच्या मनात टिकले. राजकारणात पैशाचा वारेमाप वापर हा लोकशाहीसाठी धोकादायक आहे. भविष्यात राजकारणात मूल्यांची जपणूक करायची असेल तर अशा पैशाची मस्ती असणाऱ्यांना जनतेनेच धडा शिकवला पाहिजे. मी अशा प्रवृत्तीच्या विरोधात लढण्याचे कायमस्वरूपी निश्चित केले आहे. तुम्हीही मला साथ द्या. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये या धनशक्तीला पराभूत करू. इथून पुढे सर्वसामान्य माणूस राजकारणात टिकतो की नाही हा प्रश्न आहे. उद्याचे सर्वसामान्यांचे राजकारण टिकायचे असेल तर हे सर्व मोडीत काढले पाहिजे. कितीही अडचणी आल्या तरी पैशाचं राजकारण करणार नाही. माझी लढाई माझ्यासाठी नाही तर शाहूवाडीतील स्वाभिमानी जनतेसाठी कायमस्वरूपी राहील. अनेकांनी मला अपयश आल्यानंतर निर्णय बदलणार काय असे दूरध्वनीवरून विचारले, पण मी त्यांना स्पष्ट सांगितले, मी इमान विकणारा माणूस नाही. एक नेता आणि एक संघ, जनता आणि हेच माझे शेवटच्या श्वासापर्यंत राहील. शाहूवाडी मतदारसंघात जरी मी हरलो असलो तरी विविध पक्ष, विविध संघटना, कार्यकर्ते आणि जनतेने मोठे प्रेम दिले, ते मी विसरणार नाही. मी त्यांचा महाविकास आघाडीतर्फे ऋणी आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो, असेही सत्यजित आबा शेवटी बोलताना म्हणाले. या आभार मेळाव्यात प्राध्यापक प्रकाश नाईक, प्रकाश कांबळे, वसंत पाटील, दत्ता पवार, भाई भारत पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील बापू, माजी सभापती विजय खोत, उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार यांच्यासह शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. SPSसाठी दशरथ खुटाळे.